सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री सुरजदादा चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठाणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री प्रतीकदादा प्रमोद हिंदूराव यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड तालुक्यामध्ये वृक्षारोपण व विविध कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमाला मुरबाड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष हर्षद शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष मनीष हिंदूराव, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक हरणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुरबाड शहर सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष विलास जाधव, मुरबाड तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष महेंद्र भोईर, उपाध्यक्ष स्नेहल भालेराव, उपाध्यक्ष युवक महेश जामगरे, मुरबाड तालुका सचिव अभय नंदकर, युवक कार्यकर्ते मयूर गोंधळी, धनाजी पेमारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.